अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचेसवच्या अनुषंगानं पंधरा तारखेला मतदाना होणार आहे आणि त्याकरता प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे मतदान केंद्राची निश्चिती करण्यात आली आहे मतदान केंद्रांची ज्या दुरुस्त्या होत्या त्याही करण्यात आल्या आहेत मतदान केंद्रावर मतदानांकरता आवश्यक असणाऱ्या सगळ्या फॅसिलिटीज ह्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे मतदार यादी संदर्भातही सर्व मतदान केंद्रावर आम्ही याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत दिनांक चौदा जानेवारी रोजी सर्व मतदान पथकं या ठिकाणून रवाना होतील आणि पंधरा तारखेला मतदान होईल आणि याची पूर्ण तयारी आम्ही प्रशासनामार्फत करण्यात आलेली आहे वृद्ध मतदार आहे त्यांच्यासाठी काय सुविधा वृद्ध मतदारांसाठी तिथे स्वतंत्र मत व्यवस्था असेल तिथे आपण व्हीलचेअर्स पासून सगळी व्यवस्था केलेली आहे आणि वृद्ध मतदारांच्या सर्व गाड्या ह्या सरळ आपण मतदान केंद्रापर्यंत नेणार आहे तिथे वेटिंग रूमची पण व्यवस्था त्यांच्यासाठी केलेली आहे पाणी वगैरे सगळ्या व्यवस्था आपण त्यांच्याकरता केलेल्या आहेत घरी जाऊन मतदान केंद्रापर्यंत येऊ शकत नाही त्यांना नाही अजून तरी तशा सूचना नाही आहेत त्याबाबत आपण बघूया आणखी काही करता तर पण अद्यापपर्यंत पर्यंत त्या सूचना नाही आहेत तसं नियोजन अद्यापपर्यंत पर्यंत तरी केलेलं नाही मतदान ज्या दिवशी असते त्या दिवशी करतात सुट्टी जात नाही कमी होतो या काय नाही आता मतदानाची सुट्टी ही खरं म्हणजे मतदानाच्या दिवशी दिलेली सुट्टी शासनाने ही सगळ्यांनी आपला हक्क बजावावा यासाठी आहे परंतु ती सुट्टी बरेच नागरिक हे सुट्टी आहे म्हणून फिरायला जाणं वगैरे असं करतात परंतु आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की आपला हक्क हा संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क आहे आणि आपण तो बजावला पाहिजे प्रॉपर उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा असेल तर आपल्याला लोकशाहीच्या या पर्वामध्ये आपल्याला सहभागी होणं आवश्यक आहे मी अमरावती महानगरपालिकेमध्ये मतदान करणाऱ्या सर्व मतदारांना कळकळेची विनंती करतो आवाहन करतो की आपण सुटीचा फायदा हा मतदानासाठीच घ्या आपल्याला आणखी सुट्या आहेत शनिवार रविवारी आपल्याला कुठेही जाता येईल परंतु पंधरा तारखेला आपण सर्वांनी मतदानाकरता जावं आपले नातेवाईक आपले मित्र आपले शेजारी पजारी या सर्वांना या बाबतीत आपण घेऊन त्यांना मतदानाकरता जावं हीच विनंती आहे